अशी गावरान मस्ती.
एक्सक्यूज मी, इथे सरकारी दवाखाना कुठे आहे सांगू शकता का?
सरकारी दवाखाना?
हो.
तुम्हाला बाळ होणार आहे काय?
नाही हो.
अहो तुम्ही सरकारी दवाखाना म्हणले, मला वाटलं बाळ बीळ होणार आहे काय.
नाही नाही, सरकारी दवाखान्यात मी नर्स म्हणून आली आहे.
नर्स म्हणून आलेत होय? हा हा.
हो हो.
मग आता हे आपल्या गावचे आहेत ना सरपंच आहेत किरण बेरड, इकडे आहे ना पुढं त्यांचं घर आहे.
बरं.
किरण सरांचं, म्हणजे किरण बेरड सरपंच ते आहेत ना, म्हणजे स्वतःच्या कर्तृत्वावर सरपंच झालेत. म्हणजे सगळे लोक ते चार पातेले बिर्याणी वाटले, चार पातेले बिर्याणी वाटले आणि सरपंच झालेत. इकडे खाली गेले ना चोरमनचं म्हणजे आपल्या चेअरमनचं घर आहे, त्यांच्याकडे म्हशीचं गोठा आहे, दूध धंदा बिंदा आहे. पण माणूसला अवघड आहे बरं का पैशाच्या बाबतीत, एकदम चिकट. तिथून पुढे गेले ना की प्रेमेच घर आहे, कमल्याच घर आहे आणि इकडे श्यामचं घर आहे. तुम्हाला सांगतो ते प्रेम आहे, कमल्या आणि श्याम तिघांपासून सावध राहा बरं का. डेंजर माणसं आहेत ते गावातले, एकदम चमडी, you know चमडी.
बरं.
When new girl or woman wandering in our Sonewadi, then Prem, Kamlesh and Shyam whispering डोळे अँड बगिंग त्यांच्याकडं.
अरे बापरे!
अरे बापरे,
तुम्ही का अरे बापरे म्हणाले?
अहो तुम्हाला माझी इंग्रजी कळाली म्हणून.
तुम्ही फारच कॉमेडी आहात.
अहो कॉमेडी म्हणून तर धमाल प्रोडक्शन मध्ये ठेवलंय ना मला, आणि तुम्ही पण कॉमेडी करा बरं का, मग तुम्हाला बी ठेवतील. चला मी तुम्हाला दवाखाना दाखवतो. आणि ऐका, ते प्रेम, कमलेश, श्याम हे जर तुम्हाला दिसले किंवा तुमच्याकडे आले तर पहिले त्यांचं थोबाड फोडायचं आणि मग विचारायचं काय काम आहे ते.
हां. बर.
लय डेंजर येतात ते. आता इथून खाली उतरले ना तुम्ही की लगेच सरकारी दवाखाना.
हां. बर.
येऊ का?
हां.
माझं नाव गंठ्या बरं का, गंठन कुमार.
बरं. बरं.
Bye bye.
Bye.
एवढं काय टेन्शन रे? हा मग
एवढं काय टेन्शन? जे टेन्शन माझ्या मागे आहे ते कोणा मागच नाही रे बाबा.
झालंय काय असं ते तर सांग ना मला.
घरचे मनाव घेणार रे,
घरचे कवर मनावर घेते ना तुझं. हा आणि मला चाललंय तुझं वय वाढत कुठल्या कुठं, कोण पोरगी द्याय ना तुझ्याकडे ढोकून नाही बघा ना.
कवर घेते. अरे बावळाटा, ज्यावेळेस कॉलेजला होतो त्यावेळेस पुरी माझ्याकडे बघायची, आता त्यावेळेस मी त्यांच्याकडे बघत नव्हतो.
हा
आता मला पुरी आवडायला लागली, आता पुरीला मी आवडाना. हा, त्यावेळेस घरच्यांनी धाकात ठेवलं मला, म्हणले कॉलेजला गेला जर बाहेरचे लफडे केले तर टगडं मोडीन.
बरोबर आहे.
हा, आणि आता म्हणतेत तुला एखादी आवडत असते तर बघ भाऊ तू. हा, आता कुठून पोरगी बघायची मग काय करायचं?
हा ना, मग आता जरी तुला आवडली एखादी पोरगी तर त्या पोरीला तू आवडला पाहिजे ना.
मग मी तेच सांगतो ना, कोणालाच आवडना. 4-5 जणांना ट्राय मारलं ते पोरी म्हणतात I have already boyfriend.
हा ना, सगळं काय अख्ख्या दुनिया एंगेज झाली काय?
मग खराब काय, माझं डोकं बंद पडलं रे श्याम.
अवघड आहे राव तुझं प्रेम.
श्याम
होय, कोण आहे?
कोणी रे ती?
अरे ती भांड्यावाली काय?
भांड्यावर नाही वाटत रे,
मग
अवतरून नाही वाटत भांड्यावाली ती म्हणून.
ते कांदे बिंदे खुरपायला चाललेलं दिसते.
अरे एवढी चांगली साडी घालून काय कांदे खुरपा जाते का बाया बावळाटा?
बघायचं काय.
चल बरं.
नमस्कार.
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 तुम्ही नवीन आहेत का गावात?
हो, मी नवीनच आहे या गावामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये नर्स म्हणून आली आहे.
प्रेम्या नर्स येता.
ऐकलं मी पण.
हा, मी सॅम आणि हा प्रेम.
पण तुम्ही कोण?
कसं आहे, या गावातले ना एक आम्ही सुजान नागरिक. तुम्हाला काही गरज पडली ना तर नक्की सांगा आम्हाला. कसं आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार माझ्याकडे येत जा आणि शुक्रवार, शनिवार, रविवार त्याच्याकडे जात जा, म्हणजे काही गरज लागली तर.
अय, 4 दिवस तुझे आणि 3 दिवस माझे का?
प्रेम्या, मी सिनियर आहे.
अच्छा, म्हणजे गंठन कुमारनी सांगितलं ते प्रेम, कमलेश, सॅम तुम्हीच का?
हो, आम्हीच.
आम्हीच ते.
प्रेम्या, आईला पहिल्यांदा मार खाल्ला राव मी कोणत्या बाईचा.
तिकडे बसू.
चल बाबा. अरे हो प्रेम्या, सुजलंय का रे इकडं?
चांगलंच.
आईला
श्याम भाऊ, आपण असं काय केलं होतं रे, त्या बाईने आपलं एवढं हाणलंय राव.
बघ ना राव, तुझी गोष्ट वेगळी आहे राव, पण मला सुद्धा आणलं राव. लय कडक आहे राव ती बाई.
लय कडक आहे रे, लय कडक आहे, लय लय.
अरे अवघड आहे.
श्याम, मला एक कळणार रे, ती बाई एवढी डेंजर आहे. आपली सुजाताबाई आणि ती उषाबाई एवढी डेंजर नाही रे. गालावर खरी डोळ्यात धुंदी, दहाव्याला खाल्ली मी 3-4 वेळा बुंदी. काय खाते ते गाड्या हे? काय खातो तुम्ही? तुमच्या गाल नाही फुगलेले आहेत, मला द्या ना, द्या ना.
अरे ती नर्सबाई नाही का, नर्सबाई, तिने आम्हाला चॉकलेट दिले, कॅन्डी दिली,
हा हा होय, हा,
त्याला बी दिली.
अरे वा, दे ना मला.
आमच्याकडे कायची रे बाबा, तुला खायची का?
हा मग हा, पण माझ्याकडे पैसे नाही ना.
जा बाबा, तिला माग, देईन तुला ती. पैसे कशाला, आम्हाला बी फुकट दिलंय, तुला बी फुकट देईन.
हा होय, जाऊ तिच्याकडं.
जा जा जा. प्रेम आहे, हे बी खात असतोय आता.
जसं त्या बाईने आपल्याला सुचवलंय ना, तसं ते त्याला पण सुचवणार.
हो, कुठे निघाले एवढे सजून धजून?
कुठं निघालो माझी? मी काय ऑफिसला आहे काय ताव कुठं निघालो? का चाललोय सरपंचाकडे कामाला.
नाही, कुठल्या बाईला भेटायला नाही चालले?
बायला भेटायला?
हा,
ए उशे, येडी बिडी आहे का रे तू?
चांगले कान उघडे ठेवून ऐका. परत त्या सुजाताच्या गल्लीतून फिरले ना तर बघा, माझ्या एवढी वाईट कुणी नाहीये. मग
ए उशे, अगं बाई मी कशाला जाऊ त्या सुजाताच्या गल्लीत?
मी तेच सांगते, तो विषय सुद्धा डोक्यात आणायचा नाही आणि तिकडं जायचं तर डोक्यात आणायचंच नाही बिलकुल.
अय हिरोईन, अगं तुला माझ्यासारखा गरीब सालस एक पत्नी नवरा चुकून सुद्धा भेटायचा नाही. मी कशाला जाऊ रे तिच्या तिकडं?
तुम्ही जाऊन तर बघा, मग तुमची काही खैरच नाहीये. मग मी येन तुम्ही ये.
हे बघ, कान धरून सांगतो, मी परत तिच्या गल्लीतच जाणार नाही आणि तिकडे फिरकणार, तिच्याकडे बघणार सुद्धा नाही, बस का?
असं जरा.
हा बरं चल जाऊन दे, मला सरपंच तिकडे जायचंय.
हा जा. बरं ऐका, ते चहा पावडर संपली, तेवढी चहा पावडर आणून द्या मला.
अगं ती चहा आणि पावडर तूच घेऊन ये, मला नाही टाइम, चल मला जाऊ दे.
बर.
प्रेम, असं काही वसरलेलं वाटतं का थोडंफार असं?
हा थोडं थोडं वाटतंय. माझं वसरले का रे? हा
नाही, इथून राहिलं.
हा ना,
हा. लय निवांत रे.
काही नाही, बसलं.
बसलो होतो निवांत.
असं का?
हा
बसा ना.
अरे वा.
ते काय नाही, आपलं ते नर्सबाईचा विषय चालला होता.
हा, ते नाही का आपल्या गावात नवीन नर्स बाई आल्यात?
कोणाचा? कुठं आपल्या गावात?
माहित नाही
तुम्हाला माहितीच ना अजून?
नाही हो, अजिबात नाही.
म्हणजे? माहितीच नाही म्हणजे बाळू भाऊ माहितीच नाही.
अरे नाही ना.
अरे एकदा म्हणला ना, ते म्हणले नाही माहिती, मग त्याला सांग ना पुढचं.
बाळू भाऊ, आपल्या गावात एक नर्स आली त्या सरकारी दवाखान्यात.
हा हा. अयो,
आईला काय सांगू, लयच भारी दिसायला, वर्णनच करू शकत नाही.
कशी आहे दिसायला? हा. अग ग ग ग ग ग ग.
बापरे, आम्ही तर गेले गेले ओळख करून घेतली पहिली.
लई सुंदर आहे
तुमची ओळख झाली?
आणि मग ओळख लय चांगली ओळख झाली.
का?
काय सांगू,
मै ओळख करून द्या ना.
आता आम्ही कशी ओळख करतोय, जायचं मस्त भेटायचं आणि बाई इतकी फ्री आहे,
डायरेक्ट जाऊन.
हा कर
लगेच बोलायला सुरू होती.
हा
हा
येतो आईला मरतोय आता, पण ओळख करून दे ना मला.
मग काहून नाही ओळख करून द्यायची राव,
नक्की
डायरेक्ट ऐका ऐका, डायरेक्ट जा, बोलणं सुरू करा.
लय भारी.
खर.
हा
अरे हा, चालू चालू जातो.
डायरेक्ट पॉइंटवर या. हा बाळू भाऊ
तर ह्यो पण फडकी खात असतो निभार.
ऐका ना बाई, तुम्ही याच्या अगोदर कुठे होता नोकरीला?
हां. मी देरेला होते.
अच्छा, देराला होत्या.
हा.
आणि तिथं किती वर्ष?
4 वर्ष.
अच्छा, म्हणजे तिथं 4 वर्ष होत्या तुम्ही. मग तिथून बदली डायरेक्ट आमच्या गावात झाली का तुमची?
हा. हा, तुमच्या गावात झाली. आता इथं राहण्याची पण सोय झाली.
असं ना?
हा.
तुम्ही काहीच काळजी नका करू, मी सरपंचाचा गडी आहे, बाळू नाव आहे माझं.
बरं.
तुम्ही बिनधास्त राहायचं, काही कमी जास्त लागलं ना तर मला सांगायचं, फोन करा, मी अर्ध्या रातची तुमच्या सेवेला हजर राहील.
नक्की नक्की. बरं बरं.
बाई सगळी कामं एकट्यानेच करायचं, नुसतं मरमर मरमर होते माझी. बाई, ह्या माणसाला सांगितलं होतं बाईच्या जवळ जायचं नाही, आणि हा तो बाईला खेटून बसलाय. बर, मी काम सांगितलं तर मला कसे म्हणतात, नाही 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 नाही, मला अर्जंट मोहीम आहे. हा म्हणजे ही अर्जंट मोहीम आहे होय तुमची. या घरी आता तुमची मोहीमच का चांगली बाहेर काढते. आता काही खैर नाही तुमची, बघतेच तुम्हाला.
केला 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 भाऊ, केला तिथं.
आता खात असतोय मार.
हा एक सॅम, अरे तिथं हातात हात देऊन गप्पा मार राहिले तर. हा.
अरे बापरे, असं काय सांगतोय बाळ्या असं?
टाळी दिली एकामेकाला ते. काय माहिती. अरे पर चिटकू चिटकू बसले, जागा सोडली ना मधी.
ते बघ चाललंय ते.
चाललं ते.
मला वाटलं लय मार खाईन आता.
हा ना राव.
चल चल.
कारभारी दमन होऊ द्या.
ओ साहेब, अहो, या जरा बसा.
काय रे?
झाली का आपली मोहीम फत्ते?
हा हा झाली ना.
अर्जंट काम होतं ना तुमचं?
बघा आता.
एकदम अर्जंट मोहीम.
सरपंचांनी सांगितलं म्हणले आपण कामच पत्ते करीत असतो.
मग काय, सरपंचांनी दिलेलं काम आहे.
हा, मग?
मग ती मोहीम एकदम फत्ते करावीच लागते, है की नाही?
हा. हा.
हा. अशा मोहिमेला बरं जावं लागतं तुम्हाला. हा.
काय झालं?
कामच करायचं म्हणलं तर नाही नाही, अर्जंट मोहीम आहे मला. हा.
अरे उच, तुला काय झालंय?
मला काय झालंय? कुठल्या मोहिमेला गेले होते तुम्ही?
कोणत्या?
लवकर बोला.
आम्ही त्या
गाळा जपणार मी तुमचा, लवकर बोला.
न
ना ना काय, ना ना काय? हा थांबा. हा.
अरे मी
अर्जंट मोहीम आहे तुमची. काय मोहिमेला चाललेत?
अरे मी
हा, अर्जंट काम आहे म्हणलं, चहा पावडर आणून द्या. काय म्हणले? अर्जंट अर्जंट मोहीम आहे.
अरे मी काय केलंय?
हा? बापरे.
काय केलंय सांग ना.
काय केलंय?
हा?
तुम्हाला काय सांगितलं होतं?
काय?
त्या सुजाता भवानीच्या गल्लीत पण हिंडायचं नाही.
मी कुठे गेलो तिकडं मग?
नाही ना, तिकडे गेलेच नाही तुम्ही.
हा.
मग आता नवीन पकडली का तुम्ही? हा.
कोण?
कोण?
ओ ओ ओ ओ.
कोण?
मग त्या नर्स बरोबर बोलताना तर बघितलं का मला?
कोण? हा, आता कसं बाई, हा? परत तोंडवर करून मला सांगताय. मी काय सांगितलेलं? कोणत्याच बाईच्या जवळ बसायचं, लांबच बसणं, बोलायचं बी नाही. मग तुम्ही तिच्या जवळ बसून हसून बोलताय तिच्याशी.
अरे अरे त्या गावात नवीन आल्यात, सरपंच मला म्हणले बाळू जाय त्यांची विचारपूस कर, त्यांना काही अडी अडचण असतील तर सांग, असं मला सरपंच म्हणले, म्हणून मी बाईकडे गेलो आणि त्याला.
हा? हा. हे म्हणजे हे अर्जंट काम दिलेलं तुम्हाला? हा, त्यांना नव्हतं ते काम करतायत काय? काय गल्लीत आपल्या अख्ख्या गावामध्ये कोणी नाही राहिलं काय शिल्लक तिच्या चौकशी करायला?
अरे भैया, आता मी तुला सांगितलं ना, मी परत तिकडे जाणार सुद्धा नाही.
अहो, तुम्ही जाणारच कशी? तुमचे तोंगडेच ठेवणार नाही मी. चला थांबा, अ थांबा, जाऊ नका.
आयो, आईला.
इकडे या, इकडे या.
अरे तू बायको आहे का कोण आहे राव तू?
कुणी का असं ना, मला काय करायचंय? काय सांगितलेलं? हा, कुठल्याही बाईच्या जवळ जायचं नाही.
अजिबात जाणार नाही आणि त्या नर्स बाईच्या कडे तिकडे तर जाणारच नाही. सरपंच सांगा, तुम्ही तुमच्या कोणाला सांगा.
जायचंच नाही. तिचं तर लग्न झालेलं नाही. थांबा थांबा तुम्ही, ओ ओ थांबा, या परत घरी, बघते तुमच्याकडं. एक तर तिचं लग्न झालेलं नाही, तिच्या मागा मागे हिंडता काय तुम्ही? तर ह्या त्या बाईच्या नादी लागत असतो माणूस.
आयला प्रेम आहे, ती नर्स बाई बाळू भाऊ गुलू गुलू गप्पा मारत होती आणि आपणच काय एवढं वाईट बोललो होतो तिला.
हा ना राव, त्याला पण फटकायला पाहिजे होतं राव, आपलंच फटकेलं मग.
आयो अ, ग, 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 ग.
बाळू भाऊ, अरे काय झालं?
अरे जीव मुठीत घेऊन आलोय आणि काय झालंय?
अरे पण तुला तर त्या नर्स बाईने मारलं नाही ना?
मला नर्स बाईने नाही मारलं भाऊ.
मग?
आमच्या घरच्या डॉक्टरीन बाईने मारलंय. आयो.